मुरगूड नगरपरिषद निवडणुकीत माजी खासदार संजय मंडलिक गट आणि आमदार हसन मुश्रीफ गट यांच्यात यंदा चुरशीची लढत होणार आहे. अर्ज भरण्याचा उद्या सोमवारी शेवटचा दिवस असल्यानं राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सुरुवातीपासून मुरगुडवरती मंडलिक गटाची मजबूत पकड असून माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार मुश्रीफ गटात गेले असले तरी मंडलिक गटाचं वर्चस्व आज देखील कायम असल्याचा दावा केला जात आहे. मंडलिक गटाकडून नगराध्यक्षपदासाठी तब्बल 5 ते 6 इच्छुक उमेदवार रिंगणात असल्यानं अंतिम उमेदवार निवडण्याचं मोठं आव्हान संजय मंडलिक यांच्यासमोर आहे. तर मुश्रीफ गटाकडून माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्या पत्नी तस्लीम जमादार यांचा एकमेव अर्ज दाखल आहे. मुश्रीफ गटाकडून कोट्यवधींच्या विकास कामांचा मुद्दा पुढा केला जात असला तरी यंदा देखील आपलाच नगराध्यक्ष विजयी होणार असा विश्वास मंडलिक गटाला आहे. एकूण 20 जागांसाठी 100हून अधिक उमेदवार रिंगणात असून अर्ज माघारीनंतर खऱ्या अर्थानं प्रचाराला गती येणार आहे.